आता यार कटिंग करायला जायचंय,
बघितलं माझ्या कटिंग वरून किती हे चालू
कटिंग करायला जायचंय याची कटिंग.
इथं सगळ्यांचं.
तुम्हीच बघा आता की 4-5 दिवसापासून बोलतो मी कटिंग करायला जा, आज ते कटिंग करायला जायचंय. आता टाइम पण होणार आहे. आता काय माहिती काय करायचंय तर काय असता.
हे बघा, मला कटिंग करायला एक मिनिट सुद्धा मला जाऊ नाही देत कुठंच, फक्त धरून ठेवते इकडे तिकडे, इकडे नका जाऊ तिकडे नका जाऊ.
अहो धरून ठेवायचं नाही बोलते मी तुम्हाला.
हा
आपण कुठे निघलं की तुम्हाला कटिंगची आठवण येते.
अरे पण मी कटिंग काय रोज नाही करत, एक महिन्यातून.
अहो रोज नाही करावं लागत कटिंग, महिन्यालाच करावं लागते, सगळ्याला माहितीये. एक मन झाले कीच करावं लागते म्हणून.
बर आता आम्ही नाही का ते कटिंगचा विषय बाजूला राहू द्या, आम्ही आता जाणार आहोत. गणपती बसवलेला आहे जिजूच्या इथे, सगळ्यांना माहितच असेल.
हा तर आम्ही तिथे जाणार आहोत तयारी बियारी करून.
तर गणपती पूजेला
आणि हे मला बोलतेत की मी कटिंग करायला जातो आता बाहेर.
हे बघा ना केस किती वाढलेत. आता तुम्हाला हे लुक दिसतोय ना, तर थोड्याच वेळात तुम्हाला पुढच्या क्लिप मध्ये माझा वेगळा लुक दिसेल.
याची काय गॅरंटी घेऊ नका
याची गॅरंटी मी घेतो स्वतः, कारण की मी जाणार आहे.
तुमची, यांची गॅरंटी तर अजिबात घेऊ नका.
<laughs> ही जाऊन नाही देणार ती गोष्ट वेगळी आहे, पण मी जाणार आहे ही पण गोष्ट वेगळी आहे.
पण तुम्ही लवकर ये बा, हे जाते सकाळी, संध्याकाळचे 6-7 ला येते कटिंग करायला जायचं.
हा नाही असं थोडी आहे. आता मग एकदा चान्स भेटला तर थोडं हे करूनच, एकदा चान्स भेटला ना बाहेर जायचा तर थोडा वेळ म्हणजे
काय काय करून यायचं ते तिकडे त्याचे फ्रेंड भेटले खाली, तर फ्रेंड सगळं जास्त गप्पा बिप्पा मारते.
कोण नाही भेटत आता मला, कारण की आपल्याला नाही का आता इकडे जायचंय ना, तर तिकडं मला लवकरच यावं लागेल असं मला वाटतं, है ना.
आज सकाळची तयारी केली आम्ही, जेवण वगैरे सगळं झालंय. टिकलीची आंघोळ घातली मी आणि किटूला पण टच घालायचं आहे भारी.
हा
त्याला काय घालावं काही कळत नाही मला.
आणि मी काय घालू, मला कपडे काढून ठेव, तू काय घालणार आहे?
तुम्हाला मी हे बघा साडी काढली, तुम्हाला दाखवतो.
दाखवा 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 साडी, थांबा.
ही वाली साडी काढली दिली ती, पण याच्यावर ते ब्लाऊज हे रेडीमेड वाला ब्लाऊज आहे ना, त्याच्यामुळे आलं.
हा मस्त आहे.
मम्मी बोलली हेच घाल म्हणून, हे ब्लाऊज छान दिसतंय तुला.
हेच घाल, हेच मस्त दिसतंय मला पण.
हे माझं ब्लाऊज आहे आणि साडी मी घरून आणली.
हे मस्त आहे. आणि साडी एवढी काही खास नाही, पण ब्लाऊज मस्त आहे.
माझ्या साडी लाड होता का तुम्ही?
<laughs> नाही गेले भारी. तू कोणती पण कलरची साडी घातली ना तरी तुला चांगलीच दिसणार आहे. मग
पण मला साडी नाही घालते आता.
मम्मीकडून घालून घे ना. आता मी जातोय केस कापायला, तू मम्मीकडून घालतानी साडी घालतानी काय काय तयारी करते त्याचं शूट घे.
आणि हे मम्मीने दिलंय मला घालासाठी, छान दिसन का?
मस्त दिसन,
आणि त्याच्यावर रिंग,
रिंग पण मस्त आहेत. चल तू घातल्यानंतरच मला माहित पडेल ना, पटापट घाल, म्हणजे कसं रात्र नाही व्हायला पाहिजे ना आपल्याला. रात्र झाली तर तुमचा मेकअपचा काय फायदा नाही राहणार ना. त्याच्यामुळे मला वाटतंय आता 3 वाजलेत, 3 3:30, तर तुम्ही 6-7 वाजता नका तयारी करून निघू, कारण की फोटो पण काढायला लागते ना तुमचे.
हा ते पण आहे. पण माझी रील पण घ्यायची होती.
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो।
मग फोटो अंधारात चांगले नाही ना, त्याच्यामुळे पटापट तयारी कर.
आता तुम्हाला कटिंग करायला मला जास्त वाटलं, मला राग येतो.
काय नाही, 15-20 मिनिटात येईल मी, अर्ध्या तास लागेल जास्तीत जास्त, काहीच नाही. जा पटापट, मी चाललो असं.
काय जा
बाय बाय, चला भेटूया नंतर.
पहिला पदर देते बाई,
असं नका बघतो मग साडी बिडी घालायला.
पहिला पदर देते नंतर.
घरी मम्मी घालायची साडी, आता ही मम्मी घालते साडी.
शिकून घे ना मग तू पण.
नाही अहो, लय वेळेस प्रॅक्टिस केली, काय सांगू मी साडीची. घरी मध्ये मोबाईल मध्ये बघू, युट्यूबला बघू बघू तरी शिकले नाही. किती वेळेस बघितलं असं नाही होत तरी पण मला ट्रायच नाही करता येत साडी,
कोमलला येतो. हा ना.
ट्राय नाही करत आहेत?
म्हणजे घालताच येत नाही साडी मला.
शिक मग, तेच बोलतोय.
हे मस्त मिऱ्या घालता येते, पदर पण लावता येतोय, पण हेच जमत नाही माझ्याकडून.
हा काय?
फुगती साडी लय.
ही पण फुगणारीच साडी दिसती मला.
नाही, एवढे नाही, एवढे नाही.
फुगतीच ती साडी पण जास्त नाही.
जास्त नाही.
मम्मी आता बघू कशी घालून देते मला. मम्मीला छान दिसते साडी,
माझी हा का?
म्हणजे भारी दिसू राहिली मम्मी. कशी दिसते साडी?
थांब थोडीशी
थांब, अजून झालेले नाही, व्यवस्थित घाल.
इथं घ्या बरोबर.
हा या ना.
किटलिंग काय घातलंय म्हणलं तुम्ही?
बाई शोटर घातलं
त्यांना माहितीये का एवढे ड्रेस काढे मम्मीला, त्यांना माहितीये का स्वेटर घालून आला ते.
त्यांना मला इतकं टेन्शन दिलं की तुला काय सांग.
त्याला काय घालत त्याच्या मर्जीने चालतं त्याचं काही पण, आपण जो काढतो ते घालतच नाही किटली.
नाही घातलं, घेतलेत मी कपडे.
काय लुगडं घालती काय?
मला वाटलं उघडच नाही
अरे रे रे रे,
उघडं नसतंय रे बाबा साडीचं, ते काढ दिसला
साडीच नाही ना हो.
असं
पाहिजे.
काढ दिसला जी झाला. अहो ते हसू राहिले मम्मी आपल्याला.
जाऊ दे त्याला काय त्याचं, त्याला काय ते.
नाही नाही, बरोबर नाही घातली,
हे पाहा किती फुगले
थांब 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 थांब
बरोबर नाही घातलेली. मी सांगतो ना इथं ना, साडी चुकलेली इथं.
थांब पाहू दे, थांब.
हा इकडे मग लयच फुगेल
आबा जब्बा डब्बा.
नाही फुगे खायचं दाखव.
हे बा
हा दाखव. हा आता इथून बरी दिसते. अरे पण ते
इथून असंच करावं लागतंय ना मग, असंच करावं लागतंय ना, असंच करावं लागतं.
हा आता बरी दिसते.
लय वरती आली पण साडी का नाही?
वरती नाही, बरोबर आहे. ते तसं केलं ना काठ, मग ती चोपून राहते, नाही तर मग खाली येते. बघ आता किती चोपून. आता पदर घेत नाही, तसं करायचं नसतंय ना, हे असंच असतंय ना.
तसं नको.
हा हे असं असतंय ना. बरं, कुठलं फुगेल दिसत राहिले
पण हे लयच फुगेल दिसू राहिले ना हे पोट.
हा ना, ते जास्तच फुटलं
मग
मग आता ते घ्यावं लागतं तसं.
ते असं बरोबर असं असं कर ना, असं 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 असं.
ते मिऱ्या नाही घ्यायला बरोबर.
ते नको देऊ का तुला?
चला मी थोडा वेळ स्टॉप करतो.
हा हा साडी झाल्यावर बघा तुम्ही एकदा.
हा
हा हा पूर्ण फायनल झाल्यावर दाखवू आपण.
हा हा
आता मस्त दिसते.
कशी दिसते साडी आता?
आता आता मस्त दिसते.
हा.
चलो आता पटापट तयारी झालेली आहे.
नाही टिकली राहिली.
अरे हा टिकली, टिकली मेन लाव जा, कमेंट्स खूप आहेत टिकली बद्दल.
हा
मस्त आता भारी काट दिसतोय.
काय केलं
छान आता बरोबर आहे, काही टेन्शन नको आता.
आता बरोबर वाटते.
हे बघ चोपून घातली आता.
मम्मीने मला एकदम भारी साडी घालून दिली.
हा मग बघ किती
हे बघा
चला बाहेर जाऊन दाखवू. चल
चला आता मी तुला हे लय भारी दिसत.
कशा दिसतो आम्ही दोघे ते तर सांगा, कमेंट करून सांगा आम्ही सासू ना कशा दिसतोय तर.
गळ्यातलं घातला हा बघ, तेच भारी वाटतंय, तेच छान वाटतंय मग म्हणून हा मदरशी मस्त बबलीला पण आवडेल तिला, ते बोलून बरं झालं हे दिलंस.
हे हे बघा एक घातलंय, छान वाटतंय ना. हा
मी मागवले होते सगळे. चल चल टिकली पिंक लाव ना, चॉकलेट लाव पण पिंक.
द्या मला एक टिकली द्या आता. का चॉकलेटी वाले लाव. आम्ही कसं वाटतंय
झालेले तयार, साडी एकदम व्यवस्थित घातलेली, परत एकदा सांगतो. आणि आज माझ्या बायकोने हे बघा काय नवीन नवीन बघताय
गाई तिथं बघा गाई, गाई गाई
टिकली.
<laughs> हा
त्या माग बघाय तुमच्या
आणि हो ना याला बघा एकदा, त्याला दुसरे कपडे घालायचे होते पण त्यांना त्याच्या आवडीचं शर्ट घातलंय आणि सँडल असून शूज असून त्याने ही चप्पल घातली.
हा
कोणाचंच ऐकणार नाही, इतकं परेशान करतोय तो.
तो पप्पा सारखा आहे तो, कोणाचंच ऐकत नाही. मला किती जण बोलले शूज घाला, पण मला <laughs>
<laughs> त्या दोघांना ना चप्पल घालायची, याला शूज आहे सँडल सगळं आहे, पण ना याला याच्या मानाची मनमानी करायची.
मला घेत.
जाऊ द्या, हा तर राहू द्या, हे ऐकत नाही आमचं माकड
हा
माग बघाय तुमच्या गाई.
अजिबात ऐकत नाही. कपडे बा कोणते घातले, छान दिसते.
मस्त दिसते तू.
ते बघा
चला
खूप छान झाला.
गणपती बसवला. इथं काहीतरी चालू आहे, फोटो काढणं चालू आहे.
2 मिनिटं आवाज कसं का नाही येत याचा? कसं नाही येते?
इथं आवाज आला होता, तुम्हाला माहिती आहे ना, हे कारला कनेक्ट होतं डायरेक्ट. आता बघा इथं कारला कनेक्ट आवाज बघा, इथं चालू करतो. कुठे ते स्पीकर, हे बघ इकडं आवाज येतोय, त्यांना वाटतं तिकडे आवाज आहे. बंद केला, बंद केला. आता बघा चालू करतो ब्लूटूथ. बघितला यांचा दोघांचा दिमाग, बघा दोघांचा दिमाग. आवाज आवाजच करताय. आवाज पाहिजे का? आवाज थांबा, थांब थांब, इकडे आवाज आवाज आणतो. नको नको एवढ्या लांब नको आणू. थांबा त्यांच्याकडे गाण्याचं. अरे स्पीकर बंद केलेलं आहे, ब्लूटूथ बंद. रील चालू आहे वाटतं, फोटो नाहीये. काय ऍक्टिंग आहे बा, काय ऍक्टिंग कर. <laughs> सास सुनाचं बघा.
चला बस झालं, चला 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 चला. पत्ते खेळा.
हे बोलते पत्ते खेळायला लागतं.
पत्ते खेळावं लागतं
मग नाईटला
हा ना.
मी आता क्लचर काढलेला आहे गॅसाचा आणि असंच
आपल्या इकडे. बापरे, टीचर काढून पण भारी दिसते. <laughs>
हे नुसते काही बोलतात. आणि हे बघ काय झालं, मेकअप चांगला आहे ना? किती दादा समोर तू आता
ये रे किट्टू दादा समोर.
चाल लवकर, फ्रुटी पिऊ राहिला तो, एकटा एकटाच पितोय, मला देत नाही.
चला.
मला पण नाही दिली किट्टू दादा तू.
चाल पिलू.
माझं बाळ.
बघितलं माझ्यामध्ये जीव बघितलं पप्पा मध्ये नाही पण माझ्यामधले
मला नाही दिलं.
दिलं.
नको मला तूच पे.
किती मला नाही दिलं.
अगं सगळी संपली काय
काय झालं काय माहित माझ्या पिल्ल्याला आज सकाळपासून त्याचं काय चाललंय काय माहित,
संपलेली आहे.
आहे ना.
ऐकतच नाही, कोणतीच गोष्ट ऐकत नाही. ड्रेस पण घातला नाही मनानं आणि काहीच नाही, सँडल घातली नाही.
कोणाची काय मनानं घातलाय, आपल्या मनानं नाही घातला.
तेच ना, आपल्या मनाने नाही घातलं, कोणाचं ऐकत नाही. आणि पप्पा स्कूटीवर येते, आम्ही तिघ जण गाडीमध्ये, इथं मम्मी पाठीमागे.
पप्पा स्कूटी येतात कारण की स्कूटीची गरज पडेल ना तिकडे.
हा हा, आणि बॅग बिग काही सामान नाही थोडं, त्याच्यामुळे स्कूटीवर सामान काय आतमध्ये आहे ना.
हा त्याच्यामुळे. हा
तर चला भेटू आता ताईच्याच घरी डायरेक्ट, तोपर्यंत ब्रेक.
चला.
ताई नंतर
घातली साडी आणि काढली परत.
आरती बिरती पण झाली आता.
मग आता सकाळी आरती होती. तुम्ही किती वाजता आले?
नाही तर हा
5 ला.
लावा तर लाईट लावा ना.
लाईट लाव बरं.
अरे बाहेर लाव.
इथं लाइटिंग मी केलेली आहे <laughs> लास्ट. परत बदलली का लाइटिंग? कधीच आहे, तीच आहे ना. चला पाया पडून घे, मला पण पाया पडू दे. अरे बापरे, चला. ड्रॅगन फ्रूट खातो का काय?
काय खातो तू? काय खातो?
सोनपापडी.
किटाला ड्रॅगन फ्रूट दिलेलं आहे पहिलेच.
लय आवडतं मला.
ए किटू, तुझे दात कसे झाले? लाल लाल कसे काय झाले?
सोफ्याला नको लावू हा फक्त.
खाल्लं त्याने.
कटलेच नाही आणलं मी. चल पिशवी आणलंय, पिशवी आणलं
ओ बाप रे किट्टू, काय झालं तुझ्या तिथं?
कोणते होते? काय होतं?
कोणी मारलं?
हा ना बाई, सांगली ना बाई. अगं चेन माग.
पप्पा काय आणले तुम्ही? काय आणलंय?
तुला चप्पल आण.
बापरे, किती शूज आणलाय. किटली किती दादा शूज आणलाय?
नमस्कार, जय महाराष्ट्र.
साईराम, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आता आले पप्पा लास्टला. अगं मम्मी तिकडे चहा ठेवतीये सगळ्यासाठी.
आग नाही पोपी.
कमी ठेव मम्मी.
अरे बापरे.
बरं आहेस ना?
ओ डॅड, बाप्पाला हार नाही आणला तुम्ही? प्रसाद हार पाहुणे येतात तेव्हा आणतात.
अरे
मला असं वाटतं इथे सगळ्यात जास्त प्रसन्नता पप्पांमध्ये दिसते आज.
का?
अरे बाप.
अरे
सेंट मारून आले का?
नाही ना, ऍक्च्युली चेहरा उजळून आलाय त्या गोल्ड मुळे.
सेंट वेंट मारून. हा एकदम
गोल्ड मुले.
हा, काय तरी आहे, काय तरी आहे. हा.
असं प्रकाश
चेहऱ्यावर ग्लो आलाय, चेहऱ्यावर ग्लो.
धन्यवाद, धन्यवाद.
मंडळामध्ये प्रकाश पडला
मंडळ आभारी आहे की नाही खरं?
डॅड बाहर निकालिए, बाहर निकालिए.
लेकीने घेतलेला गोल्ड आहे म्हणून हो. काय हो?
बाहेर निघाली कशाला
दिसलं पाहिजे ना.
लेकीने घेतलेला गोल्ड आहे ना, म्हणून
कशाला दिसू दे.
अरे गोल्ड, हा हे
त्याच्यावर जास्त. हा
हा.
बघायचंय देल. हा हे गोल्डची चेन
ये लय खुश आहे पप्पा आज.
पाहिलं का?
मस्त.
बाय.
घालत नाही, असून पण घालत नाही पप्पा.
घालते घालते तर घालून आणले,
नाही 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 का?
मग मी त्या दिवशी बोलले,
सोडून आणली ना आता ती, सोडून आणली त्याच्यामुळे रोज.
नाही मला का नाही.
की मी चेन पप्पाला दिलेली, पप्पांच्या पण चेन घालत नाही असं.
व्हेरी गुड किरी बाबा.
पप्पाला बोलले तुम्ही घाला, मला दिसले पाहिजे घालताना.
हा, मी आता बोलले की
बरोबर हा.
हा, पण कसं आहे माहिती का, आपल्याला इकडे तिकडे हिंडावं लागतं
ओरडेल तुम्ही घाला.
हा ते पण बरोबर आहे.
गाडीवर इकडे तिकडे, मग त्यामुळे
अहो मग लोकांना दिसलं पाहिजे नाही, हिंडावं लागतं तर.
अहो ते बोलते रोज डेली घालायचे, कशी डेली कशाला घालायची?
जाऊ द्या, घालू द्या, घाला बिंदास.
ते बाहेर जातात ना मग असे बाहेर.
इकडं सेन्सर बोर्ड इकडं आहे, सेन्सर बोर्ड इकडे आहे म्हटलं.
सेन्सर बोर्ड इकडे. हा, याला
अरे देवा, ते तिकडे सेन्सर करते आज.
याच्यावर सुकेली, याच्या अंगावर इकडं
हा, चल.
आय्या.
हे बघ.
बाप
अरे बापरे, अरे बाई, कोकोने कट कोको आता झोपेतून उठला का काय तू?
बघा. हे चल.
यायचं काय झालं काय माहिती इकडं आता.
घे. ओ.
काय करायचंय?
रील काढायची रील.
कोट बीट घालून कुठे निघाला?
तसंच फोटो व्हिडिओ राहत होता, रील राहतो माझ्या.
पाहिलं का?
कुठे चालला कोट घालून?
आमचं प्रोफेशनल काम आहे, आज साधं काम नाही.
हा, कॉलर वर करते, कॉलर कॉलर कॉलर
जीन्सच्या खाली ब्लेझर बघा.
हा.
कॉलर अडकले.
चप्पल घातली असेल ना खाली?
पहिलं घातले नाही, शूज पण आहे, पण चप्पल घाललेले. बघितलं का?
ए पोपोई.
पाहिलं का, तिला सगळं माहिती असतं. ओळखते ना मला त्याच्यामुळे.
जागवून आणलं हा का?
त्या ओळखतात ना मग तुम्हाला. चला आता हे जर रील शूट करणार आहे आमची रील जाऊन बघा कशी छोटी कशी काढली आम्ही ते गणपती बसलेले.
चल बंद चला. हा चल. पोपईच्या
द्या मायराकडे द्या.
प्रकाशन नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव
आरती ओवाळू भागती ओवाळू जय देव
आरामात आरामात,
जय देव.
जय देव.
हळू हळू.
व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मुनी जन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ मागे अवचित हळहळते उठिले, वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
काय ले?
एवढं जरा आवाज.
शायनिंग मारायची.
मध्ये राहायचं असं.
3 2 1. हा
अरे
अरे देवा, काय झालं?
अरे द्या थांबा रे, मला वाटलं तुम्ही चुकले.
अरे
मला वाटलं हे चुकले.
हे बघा, हे बघा, मी काय करणार पहिली या ताईची साडी आवरणार आहे अशी अशी, आणि मग तुमची आवरणार आहे अशी, आणि मग अशी करणार इकडे बघा एकदा.
हा, आधी हा, ओके ओके, डन. मी माझी आवरणार. वरती हे खोला. 3 नंबर, 2, 3 नंबर.
तुम दोनों ने मिलकर जान मेरी ले आणि मग तुम्ही शायनिंग मारायची आणि जान मेरी लेली आणि मग तुम्ही असं करायचंय मला, आम्ही ओढायचंय.
तुम्ही काय नाही करायचं. आपण शायनिंग मारायची. हा, मग काय नाही. लेली रे लेली किसी लेली. नंतर लेली लेली करायचं ना.
नाही नाही, तुम्ही एक एक ओढायचं मग नंतर असं.
लेली लेली करायचं.
ले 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 करा.
आणि मग तुम मिलकर जान मेरी ले ली.
असं नको.
ऐसा ऐसा कुछ भी होता है. प्रॅक्टिस चालू आहे सध्या आता डान्सची.
चल, काय दिवस नाही आता.
किट्टू दादा शांत बैस पिल्लू.
खुर्ची बसा का रोहित, प्लीज. हे बघा, आपण इकडून येऊ हा.
स्टार्ट. ती ग 30 तोळ्याची ग 30 हा जागा चेंज.
ऐक.
नाही भारी करतात ते.
ऐक, कसं आहे चांगलं?
हा हा हे करा ना, लास्ट नाही आता.
ये ना मागं.
हा गणपतीचा गोंडा. हा तेव्हा दादा शिकत आहे. तुम्ही जाओ. याचं काय चालू आहे? हा जमलं जमलं.
मला आवडतच नाही काम.
हे रोबोटच आहे.
मला नाही आवडत आहे. लय राग.
चला, तुम्हाला करायचं ना?
हा
चला. नाही तर असं यायचं, असं करू.
तू मध्ये जाऊ नको, व्हिडिओ काढ पहिले.
हा, चालेल. चालेल ना असं?
असं करून मग
बॅक करायचं, मग पुढे. हा हा, असं
हा हा पहिले कंबर मग असं आहे
ऐका ऐका, तिघींनी एकाच साईडनी वळा.
अशी व्हायचं का?
तिघी तिघींनी एकाच साईडनी वळा.
साईडवर
हा
या या साईड.
असं करून असं करायचं.
हा, बस बस, रेडी.
हा.
नंतर पहिले ते नाही, एक टेक घेऊ द्या.
तरच चांगलं दिसेल.
गाणं लावू, गाणं लावू.
गाणं लावा ना.
थोडे अजून सरकू शकता. हा, असे गॅप ठेवा, बरोबर.
थोडस मागे पुढे.
ए Mayra, तू बाहेर गेली.
ए बॉबी, पहिल्यापासून कर. 1 2
3, 2, 1, action. Action तर बोलू दे. 2, 1, ॲक्शन. आया.
म्युझिक येणार आहे पहिले.
दोघांचं बघा काय चाललंय.
मी ना आता काय करते, मी काय करते माहिती का, आता साडी काढून टाकते.
सॉरी.
काय?
साडी काढून टाकणार आहे. हे बघ, कानात तुटत आला डायरेक्ट. मी सवय नाही ना मला.
अरे अरे अरे, एवढे मोठे कानातले कुठे गेले ते?
हे बघ, कानात तुटत आली.
तर चला, तर चला, आता मी आता हा आपला आपल्यालाच नाही काही.
याची चप्पल, नवीन चप्पल आणली ना तर ही चप्पल सोबत घेतो म्हणे. बाय कर किट्टू दादा सगळ्यांना.
हा ना, मग तेच ना.
बाय कर.
चला, बाय मामा, चला, बाय बाय.
चला, bye bye, good night, good night बोल.
बाबा, बाय बाय. Good night.